मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या विकास कामांच्या निकृष्ट दर्जाच्या कामांची मनसेकडून पोलखोल. भाईंदर प्रभाग क्रमांक तीन येथे भारतरत्न सचिन तेंडुलकर मैदानाच्या बाजूला आरक्षण क्रमांक पंच्याण्णव येथे तरण तलावाचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे असून तेथे कोणत्याही अधिकाऱ्यांचे लक्ष नसून त्या ठिकाणी बेस न बनवता फक्त खडी वापरून भरणी केली जात आहे. तरी भविष्यात कोणतीही अनिश्चित घटना घडली व जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण, असा आरोप मनसेचे उपशहर अध्यक्ष राकेश शर्मा यांनी केला. अशा ठेकेदारांवर आणि अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का, असा सवाल उपस्थित झाला असून कारवाई न झाल्यास मनसेच्या पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा राकेश शर्मा यांनी दिला.
नमस्कार, मी राकेश शर्मा, उपशहर अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मीरा भाईंदर शहर. माझ्याबरोबर लीलाताई खडसे, उपशहर अध्यक्षा, तसेच अमर बहादूर वडे, काजल माने. आपण बघू शकतात की माझ्या पाठीमागे जो त- आरक्षण क्रमांक पंच्याण्णव आहे, ह्याच्यामध्ये जो तरण तलाव बांधण्यात येत आहे, त्याच्यामध्ये जो काम चाललाय, जो बांधकामचं काम चाललंय, तो एकदम निर निकृष्ट दर्जा, म्हणजे एकदम खराब, जो ज्याला बोलतो ना आपण, तो दर्जाचं काम चालू आहे. ना कुठल्या अधिकारीचं इकडे लक्ष आहे, ना कुठल्या इंजिनियरचं लक्ष आहे. ठेकेदार आपल्या पद्धतीने काम करतोय. आपण बघू शकतात, जे ब- काम चालू आहे त्याच्या पाठीमागे ते गटराची लाईन आहे, ती गटराची लाईन पूर्ण तुटलेली आहे आणि तो गटराचं पाणी पूर्ण या ह्याच्यामध्ये येतोय. इकडे बाथरूम्स आहे, तो बाथरूम सुद्धा तोडण्यात आलेला आहे. लोकांना तिकडून रस्ता होता, तो रस्ता सुद्धा बंद करण्यात आलेला आहे. आपण महानगरपालिकाला आपण पत्रव्यवहार केलाय, आपण स महाराष्ट्र सचिवालय तिकडे सुद्धा आपण पत्रव्यवहार केलेला आहे. आपण महानगरपालिकाच्या आयुक्तांना विनंती केली आहे की जो ठेकेदार आहे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे व जे अधिकार ह्याच्या अधिकारी जे ह्याच्यामध्ये आहेत त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे व त्या ठेकेदारवरती ब्लॅक त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करण्यात या- यावे अशी आम्ही पत्रामध्ये विनंती केलेली आहे. अगर त्याला ब्लॅकलिस्ट केलं नाही किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल केला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना येत्या दोन दिवसामध्ये मनसे स्टाईलमध्ये इकडे आंदोलन करण्यात येणार आहे. याची नोंद महानगरपालिकांनी घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.